नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी पाच क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी तीन क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे आठ हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. जात आहे काळा उडीद. पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी शहाऐंशी क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. जात आहे काळा उडीद. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी पंधरा क्विंटल आवक आलेली, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. जात आहे मोगलाई उडीद.